बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी आहे मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थी. या शुभ दिवशी फक्त एक सोपा उपाय तुमच्या इच्छांची पूर्ती करणारा ठरू शकतो. शिवाय या उपायानं श्री गणेशाची कृपा तुमच्यावर नक्कीच होण्यास मदत मिळू शकेल. मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थीचं पूजन कसं करावं आणि उपाय कोणता करावा ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठीही उपयुक्त ठरू शकेल, याबद्दलच चला सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. संकष्ट चतुर्थी हा भगवान श्री गणेशाला समर्पित महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. विशेषतः मार्गशीर्ष महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही अत्यंत शुभ तिथी मानली जाते, कारण या दिवशी श्री गणेशाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी केलेले उपाय अतिशय प्रभावी ठरू शकतात. मात्र मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचं पूजन करण्यासाठी शुभ मुहूर्ताची विशेष काळजी घेतल्यानेही पूजेचे योग्य परिणाम मिळतात, त्याचबरोबर सुख आणि सौभाग्य देखील वाढतं. म्हणून श्री गणेश पूजेचे शुभ मुहूर्त बघूयात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी म्हणजे अठरा डिसेंबर रोजी ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून एकोणीस मिनिटांपासून ते सहा वाजून चार मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून एक मिनिटांपासून ते दोन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. संध्याकाळच्या पूजेची वेळ संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपासून ते पाच वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल. शिवाय या दिवशी अमृतकाळ मुहूर्त सकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून सात मिनिटांपर्यंत असेल. या काळामध्ये सुद्धा श्री गणेशाचं पूजन केलं जाऊ शकतं. आता हे झाले पूजेचे शुभ मुहूर्त. आता श्री गणेशाचं पूजन कसं करावं आणि कोणता उपाय करावा, तर सकाळी लवकर उठून श्री गणेशाच्या बारा नावांचा जप करावा. ज्या नाकपुडीतून श्वास सुरू असेल त्या बाजूचा पाय वर ठेवून जप सुरू करावा. अंघोळीनंतर प्रथम उत्तर दिशेला श्री गणेशाला जल अर्पण करावं. त्यानंतर पूर्व दिशेला सूर्यनारायणाला आणि दक्षिण दिशेला पितरांना जल अर्पण करावं. अशा पद्धतीनं ही पूजाविधी या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केल्यानं श्री गणेशाची कृपा होऊन जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत मिळू शकतात आणि सुख, समृद्धी, शांती, संपत्तीचे मार्ग मोकळे होण्यास मदत मिळू शकतात असं सांगितलं जातं. याचबरोबर उपासना दरम्यान श्री गणेशाला मोदक, दुर्वा आणि गुड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. असं मानलं जातं की या नैवेद्यामुळे भगवान श्री गणेश प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा लवकर पूर्ण होण्यास मदत मिळू शकते. श्री गणेशाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा आणि स्वस्त मार्ग म्हणजे दुर्वा अर्पण करणं. दुर्वा श्री गणेशाला अत्यंत प्रिय आहे, कारण त्यामध्ये अमृताचे गुण असतात. गणपती अथर्व शीर्षामध्ये म्हटलंय की दुर्वांकुरांनी श्री गणेशाची पूजा करणारा कुबेरासारखा संपत्तीशाली होऊ शकतो. म्हणून गणपतीला किमान एकवीस दुर्वा, दोन शमीची पानं आणि दोन बेलाची पानं तरी अर्पण करावी. त्याचबरोबर उपासना करताना ओम गण गणपते नमः किंवा ओम वक्रतुंडाय हुम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हा जप संकट दूर करण्यासाठी प्रभावी मानला जातो.
शिवाय या दिवशी चंद्रदर्शन केल्यानंतर चंद्राला पाणी अर्पण करावं. यामुळे मन शांत होतं आणि दैवी आशीर्वादही मिळतो. मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेश पुराणातील संकष्ट चतुर्थीशी संबंधित कथाही वाचण्याचे विशेष महत्त्व आहे. भक्तांचा असा दृढ विश्वास आहे की त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी यामुळे योग्य प्रेरणा मिळते. त्याचबरोबर सायंकाळी चंद्रोदयाच्या वेळी एका तुपाच्या दिव्याचा वापर करून भगवान श्री गणेशासमोर दीप प्रज्वलित करावा. हा उपाय जीवनातील अंधकार दूर करण्याचं प्रतीक मानलं गेलंय. शिवाय या दिवशी व्रत करण्याला विशेष महत्त्व आहे. व्रताच्या दिवशी फळाहार करावा आणि उपवास ठेवावा. नकारात्मक विचार टाळावे आणि फक्त सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करावं. पूजेच्या वेळी लाल रंगाचं वस्त्र धारण करावं, कारण लाल रंग समृद्धी आणि इच्छापूर्तीचं प्रतीक मानलं गेलंय. मार्गशीर्ष महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी, विशेषतः डिसेंबरमध्ये येणारी ही संकष्ट चतुर्थी अत्यंत शुभ तिथी मानली गेली आहे. कारण मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थीमुळे आध्यात्मिक वाढ होते, भक्ती आणि चिंतन करण्याच्या संधीही प्राप्त होतात असं म्हणतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे डिसेंबरमध्ये येणारी मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थी अठरा डिसेंबर रोजी आहे. ही तिथी विशेषतः शक्तिशाली मानली गेली. मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान श्री गणेशाची उपासना केल्यानं आशीर्वाद तर मिळतातच, शिवाय आध्यात्मिक आणि भौतिक लाभ मिळण्यासही मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. शिवाय असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यात दैवी शक्ती, प्रार्थना आणि विधींचा प्रभाव वाढत असतो. मार्गशीर्ष महिन्यात आलेल्या संकष्ट चतुर्थीचं पालन केल्यानं जलद आणि अधिक सखोल परिणाम मिळतात असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. या काळात केलेले व्रत हे शारीरिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारे स्वतःला शुद्ध करण्याचा आणि जीवनात सकारात्मक बदलांचा मार्ग मोकळा करण्याचा एक शक्तिशाली मार्ग मानला गेलाय. त्याचबरोबर संकष्ट चतुर्थीच्या दरम्यान चंद्राचं दर्शन हेही एक गंभीर प्रतिकात्मक आणि पवित्र मानले जातं. एकदा चंद्र दिसला की भक्त चंद्र आणि भगवान श्री गणेश या दोघांचीही विशेष पूजा करतात. संकष्ट चतुर्थीला प्रार्थना किंवा भगवान श्री गणेशाला समर्पित मंत्रांचा उच्चार करत पाणी, फळं, फुलं आणि मिठाई अर्पण करतात. चंद्राला शांती आणि निर्मळतेचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं, जे भगवान श्री गणेशाच्या गुणांना पूरक आहे. चंद्रोदय हा संकष्ट चतुर्थीच्या दिवसाच्या आध्यात्मिक शिस्तीचा कलश मानला जातो. हा तो क्षण आहे जेव्हा भक्त त्यांच्या जीवनातील अडथळे आणि संकटांवर मात करण्यासाठी भगवान श्री गणेशाचे आशीर्वाद घेतात. या पवित्र दिवशी भगवान श्री गणेशाची मनापासून उपासना केल्यानं जीवनातील अडथळे नाहीसे होतात आणि नवीन ऊर्जा, श्रद्धा आणि सकारात्मकताही प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्ट चतुर्थी भक्तांसाठी आत्मिक शांती, आध्यात्मिक विकास आणि जीवनातील शुभफलांच्या दिशेनं एक नवा अध्याय सुरू करण्याची संधी मिळवून देते. त्यामुळे या दिवशी तुमच्या मनोकामनांसाठी समर्पणानं प्रार्थना करावी आणि गणपती बाप्पांच्या कृपेनं आपलं जीवन शुभ, मंगलमय आणि समाधानपूर्वक होऊ द्यावं असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी यापैकी कोणताही एक उपाय करून तुम्ही भगवान श्री गणेशाचे आशीर्वाद नक्कीच मिळवू शकता. तुम्ही संकष्ट चतुर्थीला कोणत्या प्रकारे पूजा करता आणि कोणते विशेष उपाय करता ज्याचे लाभ तुम्हाला मिळाले असतील तर कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.